आता इकडे सकाळी सकाळीच मी भाजी केल्या, वांग्याची डाळ हे शिजवलेली आहे आमटीसाठी. इकडे चपात्या झाल्या, तिकडे पोहेसुद्धा करून झालेले आहेत, भांडी घासलेली आहेत. भरपूर 1.5 तास झाला भांडी घासत होते, वेळ झाला त्यामुळे दाखवायला. आणि ही फुलं बघा कुंडीतच आलेली आहेत, खूप सुंदर आणि डब्बल कलरमध्ये आहेत. खूप छान बाहेरचं वातावरण होतं, येल्लो कलरचं कालपासून उमलत होतं, आज छान उमललेलं आहे सोबतच. आणि सगळं नाश्ता वगैरे सगळं झाल्यानंतर माझं आवरल्यानंतर थोडा वेळ मी माझ्यासाठी काढलेला आहे. मला बसून चहा प्यायचं आहे, इच्छा झाली होती. कधी कधी उभं राहून पण पिते, बऱ्याच Vlog मध्ये बघितलं असेल तर छान बसून मी पित होते. आणि पोहे कुणालाच आज आवडले नाहीत, कधी कधी होतं असं, काय कमी पडलं तर मला पण समजलं नाही. म्हणजे जराशी साखर आणि लिंबू हवा होता तो मी असल्यामुळं थोडीशी टेस्ट वेगळी झाली होती, त्यामुळे मिस्टरांनी लगेच मला टोमणा मारला, काय हसत हसत मला काय म्हटलं हे समजलं नाही. म्हणाले ताज हॉटेलमध्ये काम केलेली <laughs> व्यक्ती आहेत आणि हॉटेलमध्ये तिथं करत होती म्हणून इथं तसं करत्या असं म्हणायला लागलेले मिस्टर. मला हसायलाच आलं. मी म्हटलं मी ताज हॉटेलमध्ये कामाला असते, <laughs> वेटर हे आपलं कुक म्हणून आई तिथं होती असं सांगल्यात मुलाला. तर मग मी इथे नसतेच घरात तुम्हाला खाऊ पिऊ घालायला म्हटलं. आणि माझं मला हसू आलं. आणि इकडे बघा दुपारच्या टायमिंगमध्ये थोडंसं मला क्लिनिंग करायचं होतं. किचनचा जो काय कट्टा आहे किंवा ओटा म्हणता तुम्ही, तर किचनचा जो काय कोपरा आहे तो मला सगळा क्लीन करायचा होता. सगळं मला खाली साहित्य काढलं. मगाशी स्वयंपाक करत करतच मी थोडंसं काय केलं होतं आणि खाली साहित्य घेतलं होतं. काय होतं नंतर म्हणत होते दुपारी करूया दुपारी करूया, आणि एकदम सगळं करायला गेलं होत नाही, म्हणून जेवणाचं करत करतच मी खाली सगळं साहित्य घेत होते, जेणेकरून मल्टिपल कामं एका टायमिंगमध्ये माझे होऊन जातील म्हणून. तर बघा एवढं चिकट चिकट त्याला झालं होतं, मी दाखवायला लागले चोथ्याला किती हे झालेलं आहे तेलकट. कसं हा कोपरा दिवाळीच्या अगोदर का काय काढला होता काय लक्षात पण येईना, म्हणून म्हटलं क्लिनिंग ही केलीच पाहिजे. मला कधी एकदा हा कोपरा काढीन झाला होतं. इकडचा तर गॅसचा डावी बाजूचा परवा काढलेलाच आहे, फक्त हा राहिला होता. ओव्हनच्या खाली किंवा मिक्सर सगळं काढून मला डीप क्लिनिंग करायचं होतं. आणि तेलकट होतंच, तेलाचे डबे वगैरे आपण ठेवलेले असतात त्यामुळे. तर इकडे मी ओव्हनसुद्धा सरकून तिथलंसुद्धा क्लिनिंग केलेलं आहे आणि सगळं घासूनच काढलं. जो काय माझ्याकडे विम बार होता त्याने सगळा कट्टा घासला, कारण हा ग्रॅनाईट आहे त्यामुळं काहीही चालतं, ह्याला डाग पडत नाहीत काय नाही, त्यामुळं असं क्लिनिंग व्यवस्थित केलं की फ्रेश वाटतं. नाही तर 2-3 दिवस मला स्वयंपाकसुद्धा करू वाटेना झालं होता. मग ह्या कारणामुळेच असावं म्हटलं, क्लीन जोपर्यंत आपली जी काय किचनची क्लिनिंग व्यवस्थित होत नाही तोपर्यंत मन कशातच लागत नाही, माझं तर असं होतं.
जोपर्यंत सगळेच पार्ट क्लीन होत नाही तोपर्यंत काही करूच वाटत नाही. कुठला पदार्थ वेगळा वगैरे असं काय हाय तीच रोजची कामं चालू होती. तर हे पण मी सगळंच डीप क्लिनिंग केलेलं आहे. वरचं कट्टा सगळाच मी काढला घासून पुसून. आणि दुपारची वेळ होती, मिस्टर पण गेले होते. आज आता क्रश येणार आहे आपल्या ह्याच्यासाठी, गेटच्या कामासाठी लोक येऊन गेलेत, पण गौंडी नाही आणि गौंडी तर येऊन काय करणार, माल पण नाही, त्याला सिमेंट क्रश वगैरे लागणार होतो, पाणी पण लागणार आहे, टँकर पण सांगायला लागणार. ही सगळी जुळणी केल्याशिवाय गौंडी पण येणार नाही. आणि ते हे आपल्या गेटसाठी फॅब्रिकेटर त्यांचं पण काम त्यामुळेच थांबलेलं आहे. आता क्रश आणि सिमेंट आता दुपारी सांगितले, दुपारी येईल. आणि टँकर जो काय पाण्याचा उद्या सकाळी येईल. आणि प्लेटा पण 2 बसवायच्या आहेत, ते पण होईल. आता जे काय कोपऱ्यातलं माझं साहित्य होतं तेच मी तिथं लावत होते, ते सुद्धा एक एक जसं मोकळं होईल तसं मी घासून घेतेच, नाहीतर एक एक भांड्यात काढते आणि घासून मग परत भरते, असं करते. आता तर काय मी काढणार नाही, एवढं तरी महत्त्वाचं होतं, ॲटलिस्ट याला 1 तास जाणार होताच क्लिनिंगचा म्हणून. तर क्लिनिंग सगळं व्यवस्थित केलं. आता माझं मन एकदम फ्रेश वाटायला लागले माझं मलाच. आता उद्या सकाळी शाळेत मुलाची मीटिंग आहे, तिकडं पण जाणं होणार. उद्या हा भाग राहिला की राहून जाईल, म्हणून म्हटलं आत्ताच काढून घेतलेला बरा. आणि थोडं आता निवडा निवडीचं होतं तेच तेवढं राहिलेलं आहे, सोबतची कामंसुद्धा आहेत. आता इकडे मी छोले जरासं भिजवलेलेच घेतलेले आहेत. बाजारात भिजवलेले आमच्या इथं 10 रुपयाला मिळतात, तेच आणलेले आहेत. मी धुतले आणि त्यामध्ये पाणी घालून ठेवले. आणि इकडे थोडंसं माडं जे खोबरं होतं, जरासं लसूण आणि कांदा, टोमॅटो, कोथिंबीर इतकंच घेतलं आहे आणि सगळं काही कच्चंच घेतलं आहे. आणि ते थोडं मी वाटून घेणार आणि सगळं कच्चं व्यवस्थित तेलावरतीच आता ते व्यवस्थित परतणार. दाखवते पुढे कसं करणार आहे त्याची रेसिपी छोल्याची. तर या पद्धतीने चटपटीत छान झालं होतं, म्हणून म्हटलं तुमच्याबरोबर पण शेअर करावी. एकदम महीम बारीक पेस्ट करून घेणार, अजिबात ओबडधोबड काही ठेवणार नाही त्यामध्ये. आणि थोडं काय केलं मी, गरम पाणी इकडे तापवायला ठेवलेलं आहे. सोबतच मी ह्या कढईमध्ये ते करणार आहे. जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे अशा ग्रेव्हीसाठी, म्हणजे कच्ची जर ग्रेव्ही घेतली तर जाड बुडाची कढईच योग्य आहे. तर इकडे मी वाटलेलं आहे सगळं आणि पाणी पण गरम करायला ठेवलं. इकडे तेलसुद्धा कढईमध्ये तापवायला ठेवलेलं आहे. आणि त्यामध्ये सर्व काही जे काय वाटण केलं होतं ते मी व्यवस्थित छान असं तेल सुटेपर्यंत परतून घेणार पहिल्यांदा आणि नंतर बाकीची प्रोसेस करणार. आता ते परतल्यानंतर त्यातच छोले टाकल्यात आणि हे गरम पाणी त्यामध्ये ओतायला लागले मी. आणि चटणी थोड्या वेळाने घालणार, कारण का सांगते, चटणीचं लगेच तेल सुटतं, मग ग्रेव्हीला सुटले का चटणीला सुटले हे लक्षात येत नाही, म्हणून थोड्या वेळाने तेल सुटलं ग्रेव्हीला की मग मी त्यामध्ये चटणी घालते. आता चटणी घातलेली आहे, मीठ घातले आणि मी काय जो काय गरम मसाला बनवला होता तोच घातला. आता मोठा मुलगा आलाय क्लासवरून आणि त्याच्या मित्राचे ग्रँडफादर हे झालेत म्हणून सांगायला लागलाय.